नाही पडायला बसलं खाली. अय असं उभं नको ना. लय मजा चालू आहे बाई, लय मस्ती चालू आहे समूची. अजून दूध घ्यायचं, दूध तापवायचं. ये ही तीच ही तीच नाही दुधाची थैली, ही दुसरी दुधाची थैली आहे. ही थैली काल समून फोडली होती. समूचं आणि समूच्या पप्पाचं चालू आहे तयारी करायचं काम, म्हणजे समूला कपडे घालायचं काम आणि समूच्या पप्पाला कपडेच घालता येते नाही. पहा तुम्ही कपडे घालायचे हाल.
आणि मी सकाळपासून उठेले म्हणा, पण मी इथे गरके देऊ राहिले, पण मा नवरा उठला नऊला आणि दहा वाजेशी आवरून मोकळा झाला.
नवऱ्याने केलं काय?
नवऱ्यानं केलं काय, पोराला सांभाळलं, कपडे घातले, त्याला आंघोळ झाले, अंग पुसलं त्याचं, त्याला खेळू घातलं, स्वतः आंघोळ केली,
कधी सांभाळलं? कधी सांभाळलं? कोणत्या जन्मात? कोणत्या जन्मात सांभाळलं? खाऊ कोणी घातलं? खाऊ घातलं?
पुसलं,
पुसलं. अच्छा अच्छा.
नंतर आंघोळ केली, नंतर देव न्हाणून घेतले, नंतर अजून उपाशीचे बायको एकदा खाऊन बसेले.
हम्म हम्म नाही याच्यातलं हे फक्त ना किती वाजता उठेले, नऊ का साडेनऊ वाजता उठेले आणि त्याच्यात दीड तास मित्राला फोन चालू होता, फालतू नॉलेज पाजळायचं काम चालू होतं त्यांच्या मित्राला, दुसरं काहीच केलं नाही. मी सकाळपासून उठेले, एवढे कामं धामं केले, धुणं भांडे दोन टाईम मी खाऊन घेतलं थोडं थोडं. हे उपाशी ते त्याविषयी सोडून हे लेट उठले म्हणून उपाशी. आता स्वतःच कौतिक सांगा त्या. हॅलो, तर आज आहे शनिवार आणि शनिवारचा दिवस असला का आम्हाला लई कामं राहत्या, कारण हप्त्यातून तेवढा एकच दिवस भेटतो आम्हाला कामं करण्यासाठी, कोणते बी कामं असो. तर आज आम्ही आज सर्वात पहिला तर आम्ही जाणार आहे मिसळ खायला. एक नवीन स्थळ एक्सप्लोअर करणार आहे आज आम्ही. जसं क मागच्या वेळेस आम्ही ग्रेप एम्बसीला गेलो होतो आणि यावेळेस बी आम्हाला तिकडे जायचं होतं, पण अचानक प्लॅन बदलला आणि आता आम्ही चाललो आहे पेरूच्या वाडीला. आता मला माहीत नाही तिथे गेल्यानंतर मला शूट करता येईल का नाही, कदाचित मी करणारच नाही, पण बॅक कॅमेऱ्याने जेवढं करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल.
नाही, असं नाही करायचं, असं असं नाही करायचं, हा असं करायचं, असं.
बापा सुखी ठेव समूला, सुखी ठेव. हा गुड बॉय. कसं बापा, हा बा बापा.
तुळशीला आपल्या काय झालं का नो, पुरं गेलीच डायरेक्ट तुळस पूर्ण ओली मातीन ते पूर्ण ओलं आहे बरं का, पण कस काय गेली काय कळा ना.
हा
बदलावं लागला आपल्याला. दाब,
तुझं होता.
हा दाबा दाबा दाबा. काय मजा येते. बिल्डिंग
सांग बरं, गाड्या कुठं चालल्या?
हा तिकडच चालल्या पेरूची वाडी.
गाड्या कुठं चालल्या सांग.
ओके, सो आता आम्ही पोहोचलो इथं आणि खरंच एवढी गर्दी होती ना, मला वाटलंच नव्हतं एवढी गर्दी असेल म्हणून.
आर्टिफिशियल बनवेले तो कागद टाकून तळ्याचा.
हा आर्टिफिशियल आहे ना. समू नदी पाय बाबा, आर्टिफिशियल नदी पाय, नदी पाय. हा सेम अंदाज होता माझा, साडेसहाशे ते सातशे बिल असेल म्हणून. एवढी गर्दी तर लागणार नाही रात कोणाच्या. आईस्क्रीम चालली होती का हो? टोमॅटो
इकडून जायचं का? लय गर्दी इकडे.
ड्रेस पाहिजे का? हा हा बी आवडा आहे.
त्याच्यात हा एक कलर आहे.
फेस घेऊ का तुझा? कम्फर्टेबल असेल तर सांग.
माझे एवढे फॉलोअर्स नाही, यांनीच मला अनफॉलो करून टाकलंय.
अरे हा ना. तर आत्ता आलो आम्ही पेरूची वाडी बघून. एवढी गर्दी होती ना पेरूच्या वाडीला. मी आता क्लिप ॲड करते मध्ये मध्ये, जेवढ्या शूट केल्या तेवढ्या. असं फ्रंट कॅमेऱ्यानं तुम्ही काही शूट केलेले, मला अजून लय लाज वाटते. आणि माझ्या नवरा पण काही शूट करीत नाही, माझ्या नवऱ्याला बी काही इंटरेस्ट नाही शूट करण्यामध्ये. मी जेवढं शूट केलं आहे बॅक कॅमेऱ्याने समूह तेवढं मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला तर मला माहीतच नव्हतं नाशिकमध्ये, आम्हाला माहीतच नव्हतं दोन पेरूची वाडी आहे. बोलू दे ना, बोलू दे ना. समूचा खेळ चालू आहे. पहिलं तर आम्ही नाशिकमध्येच एक समोर लई आवाज करतोय तिकडे, खेळणे खेळू राहिले म्हणून मी इकडं आले. पहिले तर आम्ही दुसरीकडेच गेलो होतो, म्हणजे नाशिकमध्येच कुठेतरी गेलो होतो पेरूची वाडीला, पण ते लोकेशन आम्हाला भेटलंच नाही, ते मिसळचं लोकेशन. आम्हाला खरं जायचं ह्याच पेरूची वाडीला होतं, जे की पार जंगला जुंगलातून जातं तो रस्ता आहे. मग शेवटी आम्ही गेलो तिकडून, एवढी गर्दी होती ना, खरंच एवढी गर्दी होती ना. बारा वाजता निघलो होतो आम्ही आणि सव्वा चारला का साडेचारला आम्ही घरी आलो. जस्ट आता कपडे इकडे, हे मला बोलणंच देत नाही, मी जिकडं जाईल तिकडं हा येत असतो, निवांत तर राहूनच देणार नाही. खेळत्या झोळीशी जुजू कर, चाल कर जुजू. मिसळ तर एक नंबर होती, क्वालिटीच्या बाबतीत काही विषयच नाही, मिसळ खरंच लय भारी होती. ॲम्बियन्स बी खूप चांगला आहे, म्हणजे जे तीन वर्षाच्या पुढचे पोरं असतील, तीन किंवा दोन वर्षाचे बी पुढचे पोरं, त्यांच्यासाठी खूप काही आहे खेळायला. समूच्या मापाचं काहीच नव्हतं, ऑब्विसली समू लई लहान आहे, समूच्या मापाचं तर काहीच नव्हतं, पण समूपेक्षा थोडं जास्त वयाचे दोन वर्षाच्या पुढच्या पोरांसाठी तो खूप साऱ्या खेळायला. लेडीजसाठी तिथं ड्रेस पण होते सेलला. आणि सगळ्यात काय म्हणतात ते आश्चर्याची गोष्ट का, जी मुलगी सेल करत होती ना ती पण माझी फॉलोअर्स होती. मला पण ड्रेस आवडले काही, त्यातले एक दोन ड्रेस मी पण घेतले, मी दाखवते तुम्हाला. आणि भरपूर काय होतं बरं का, अजून ते कोणती ऑक्सिडाईज ज्वेलरी जी राहते ना, म्हणजे इयरिंग्स होत्या, मला त्या पण पाहायच्या होत्या, पण मला ध्यानच नाही राहिलं. नंतर आम्ही त्या ड्रेस वगैरे घेतले आणि नंतर निघून आलो. आणि आजचा दिवस म्हणजे आम्हाला खूप काही काही करायचं होतं, पण अख्खा दिवस आमचा तिथंच गेला. आम्ही दोघं नव्हते जाईल, यांचे कलिग बी होते सोबत, त्यांची फॅमिली होती, आमची फॅमिली होती, त्याच्यामुळं तो खूप टाइमपास होऊन गेला, कळलंच नाही, पुरा दिवस गेला. आता बघू संध्याकाळी जर कुठं जाता आलं, म्हणजे जाण्यासारखं मूड असला तर जाऊ, अजून खूप सारे कामं बाकी आहे, बघू. नाहीतर मग ड्रेस पण मी वेअर करून दाखवते कसे, सांगा मला नक्की.
बरोबर नाही आलं.
नाही का
नाईट ड्रेस सारखा ऑर्डर राहिला.
जास्त बाहेर नाही दिसत, असेच राहा.
याच्यावर ओढणी बिडणी नाही काय? ओढणी बिडणी नाही काय?
ओढणी कॉड सेट तो, म्हणजे ओढणी नाही राहत, फक्त टॉप.
म्हणजे काय?
आणि
मग याच्यावर काय घ्यायचं?
याच्यावर काहीच नाही घ्यायचं, याच्यावर कशाला काय घ्यायचं. छान आहे, छान आहे.
फिटिंगची काही गरज नाही.
फिटिंगची गरज नाही, जर केली तर इथं करायला आला अशी थोडीशी, पण मग तो फिट दिसल मग, है ना, ते असंच कम्फर्टेबल वाटत, किस्सा नाही वाटत.
हां. कोणत्या घ्यायला?
आ
सोफा सेट.
नाही, कॉड सेट.
हा, ते कॉट सेट आणि सोफा सेट.
तर असे दोन ड्रेस मी घेतले होते. शॉपिंगचा काहीच इरादा नव्हता, पण ते घेतले गेले. तो जो येलो कलरचा ड्रेस आहे तो मला साडेआठशेला पडला होता आणि हा जो आहे ना हा साडेनऊशेच्या आसपास पडला होता. आणि या दोन्हीतून फक्त ग्रे कलरचा जो आहे ना तोच यांना आवडला. हे जे बारीक बारीक हेअर्स आहे ना याची ग्रोथ होती आता, म्हणून ते असे वरती येत आहे. त्यासाठी एक भेटतं सिरम, सिरम नाही काय बोलतो का बाई त्याला, त्यांनी ते असे लागून राहते.
आल्यावर लगेच देशील ना अशा भात बनवून मला? हे भात कम हे भाजी पोळी जे बी बनवायचे ते.
भात लगेच बनवून देऊ. चला चला, आता आम्ही चाललो किराणा बाजाराला, बाजार करायला चाललो आता आम्ही.
हम्म, आज दिवसभर नुसतं पैसे खर्चायवर आहे.
बाय the way, तुम्ही जे ड्रेस बघितले, काय बोल राहील तुम्ही मधी मधी?
जे आज दिवसभर बाई पैसे खर्चायवरच आहे. बाई ना, बाई ना.
अख्खा पगार उडून टाकायचा आहे आम्हाला. तुम्ही जे ड्रेस बघितले ते सांगा नक्की मला, कसे आहे, कोणता चांगला आहे, कोणता वांगला आहे, म्हणजे चांगला नाही आहे. अशी कशी आहे नेमकी? भीमसेनिक त्याच्यावर नाव आहे का भीमसेनी कापूर? याच्यावर आहे ना भीमसेनी कापूर आहे बा. ऑर्गॅनिक फ्लेक्स काहीतरी नाव आहे बा. चप्पलच्या कलेक्शनमध्ये पण आता ना भरपूर सारं कलेक्शन त्यांनी ॲड केलं आहे. आणि मी कांकरियामध्ये गेले होते बरं का. नाही का समूह झोपला, मग आमचे कामं सुरू झाले. आमचे म्हणजे मी नाही काही काम केलं, आमच्या साहेबांनी केलं. मस्तपैकी भात बनवला माझ्यासाठी नाही दोघांसाठी. आजकाल मी एवढी जाम होते ना बाहेर गेल्यावर. ऐ थोडं हळू हळू ना, ते लई प्रेशरनं चालू केले, आवाज बी लई येतो त्याचा. म्हणजे बाहेर जर गेलं ना तर माझ्या डायरेक्ट जीवच राहत नाही. का असं होतंय काय माहिती. आमचे साहेब चांगलं मला म्हणत होते किराणा भरायला येऊ नको तू, तरी मी गेले, कारण मला फिरायची लय हौस आहे. पण आता माझ्या डोकं लय दुखतंय, पाय बी लय दुखतंय. बरं तरी ते बिचारे त्याने भात टाकून घेतला, मसाले भात. लय भाजी द्या हो तुम्ही. आता मी लावते किराणा, जेवढा भरून आणलाय तेवढा. त्याच्यासोबत आम्हाला फ्री गिफ्ट पण भेटेल काहीतरी, ते बी दाखवते मी तुम्हाला. Little hearts, little hearts, little hearts, ये लिटल हार्ट्स, लिटल हार्ट्स. आणि माझ्या नवऱ्याचा बिग दिल, बिग हार्ट आहे, म्हणून ते ना आज स्वयंपाक करून घेतला. फक्त तो एक तास होणार नाही, एक तास झाला डायरेक्ट ते कुकर वाजू राहिले. Good morning. तर काल मी एवढी जाम झाले होते ना का मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला सांगितलं आमचे साहेब समूह बोलते ना, आमचे साहेब भात वगैरे करताय असं तसं. त्याच्यानंतर समूह उठला आणि मग मी समूहकडे गेले आणि तिथंच समूहजवळ मला झोप लागली. आणि खरं सांगते मला डायरेक्ट बारा सव्वा बारा वाजता जाग आली.
म्हणजे नऊ साडेनऊच्या आसपास मी तो शूट केलं होतं आणि तेव्हा समू उठला. त्याच्यानंतर मला झोप लागली आहे, बारा सव्वा बाराच्या आसपास जाग आली. त्याच्यामध्ये ते आले होते दोन तीन वेळेस, त्यांनी मला उठवलं जेवायसाठी, पण मी एवढी झोप येत होते की मला ते आठवत बी नाही त्यांनी कधी उठवलं, कारण काल मी एवढी जाम झाले होते ना लिमिटच्या बाहेर. केलं काहीच नाही हो, लय फिरले, लय फिरले पण नाही, तरी पण आजकाल काय होतं काय माहिती, समी समुपा बोलूनच देत नाही मला. जोडून काढील समे, जोडून काढील, जोडून गपचीत झोप. हा गंगंग केली, जेवा केला तरी झोपायचा पत्ता नाही. हा आमचं ते हेच चालू राहणार आहे. बाई the way, कालचा ब्लॉग, कालचा आजचा कालचा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा. मला माहिती आहे मला शक्य होत नाही जास्त शूट करणं, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी करते, कारण आहे आता घरीच आहे, कामापासून रिलीफ घेतला आहे तर हे तरी थोडंफार कंटिन्यू करू म्हणलं. बाकी आज काय काय होतं ते आजच्या ब्लॉगमध्ये शूट करेल मी. आणि ओके, बाय बाय.